त्या भागातल्या लोकप्रतिनिधींनी जे काही योगदान दिले ते देखील आम्ही मान्य करतो. पण या सगळ्या गोष्टी करत असताना आजही संगमनेर तालुक्यामध्ये फुलेवाडी, गुंजाळवाडी आणि अजून कोणतं गाव आहे? निळवंडे या भागातलं भूसंपादन झालेलं नाही. तर ज्या तालुक्यातलं भूसंपादन होत नाही त्याचा जबाबदार कोण? त्या भागातला आमदार नाही, त्या भागातला खासदार नाही. जर राहत्या तालुक्यामध्ये एक गुंठा जरी भूसंपादन राहिला असेल तर राधाकृष्ण विखे पाटील लगेच आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. जर आमच्या मतदारसंघामध्ये भूसंपादन शिल्लक नाही, आमच्या मतदारसंघामध्ये जर प्रश्न शिल्लक नाही, तर मग निळवंडेला विरोध करणारे आम्ही कसे? आणि म्हणून मला पूर्ण आव्हान आहे की जे जे लोक आहेत, ज्या ज्या संघटनेचे आहेत, तुम्हाला आमच्यावर आरोप करायचे असेल तर नुसता मागावर आरोप करू नका, माझ्या सभेत चर्चा करा. तुमच्या एका एका प्रश्नाला उत्तर द्यायला सुजय विखे सक्षम आहे. की आमचा विरोध कधी झाला, आम्ही कधी विरोध केला, आम्ही निधी आणला की नाही, या सगळ्या गोष्टीचे प्रश्न फक्त रस्त्यावर बसून विचारू नका. आणि मला तर निर्मळ पिंपरीचा चहा माहित नाही काय त्याच्यामध्ये गोडी, कोणी येतं का निर्मळ पिंपरीला थांबतं, चहा घेतं तिथं बसतं, लगेच तिथं आंदोलन. आणि तुम्ही आम्हाला शिवाय देतात. आजही ज्या गावांमध्ये निळवंडेचे लाभ क्षेत्रातले गाव आहेत, आडगाव खुर्द, बुद्रुक, पिंपरी लोक आहेत, त्या गावाच्या पाणी पुरवठ्याचे 20 लाख रुपये सुजय विखे स्वतःच्या खिशातून भरले तरी लोकांना पाणी पाजले. तुम्ही काय केलं? नुसतं भाषण, नुसते आंदोलन, नुसते फ्लेक्स बोर्ड. आणि म्हणून माझी अतिशय नम्रपणे विनंती आहे की आपण आपल्या भविष्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होताना अतिशय जपून सहभागी व्हा. जर त्या आंदोलनाची दिशा शेतकऱ्याची हिताची नसती, ते आंदोलन फक्त राजकीय स्वार्थासाठी विखे पाटलांना विरोध करण्यासाठी असतील आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही सहभागी झालात तर त्याच्यामध्ये माझं तुमचं समर्थन नाही. तुम्ही संघटनेचे भागीदार नाही, तुम्ही संघटनेमध्ये यापुढे येणार नाही, यापुढे तुम्हाला संघटनेमध्ये स्थान नाही. हा डुप्लिकेटपणा आम्ही अजिबात सहन करणार नाही. यापुढे मी स्पष्ट सांगतो, याच्यामध्ये कुठली भूमिका नाही. आणि कशासाठी आंदोलन करायचं? ज्या लोकांमध्ये तुम्ही आंदोलनामध्ये सहभागी झाले यांचं पैसे आणण्यासाठी काय योगदान? हे संस्थांचे पैसे आम्ही मिळवून दिले, आमचं रक्ताचं पाणी केलंय. 5 वर्ष मंत्रालयामध्ये दर महिन्याला मुख्यमंत्र्यांबरोबर मीटिंग लावून एवढ्या ते गोष्टीची मागणी की निळवंड्याचे पैसे आले पाहिजे, निळवंड्याचे पैसे आले पाहिजे. आणि किती लाखांनी त्या ठिकाणी आम्ही पत्करले, पण आम्ही लोकांच्या कामासाठी कधी मागे सरकलो नाही. आणि हे सगळं तुमची कृपा होती की तुम्ही मतदान टाकलं त्या ठिकाणी, म्हणून विरोधी पक्षनेते झालो आणि त्याचा पदाचा वापर फक्त आणि फक्त लोकांच्या कामासाठी आपण केला. आपण आपली भूमिका लोकांपर्यंत प्रामाणिकतेने पोहोचवायचं काम आपलं आहे. आपण एक दुटप्पी भूमिका वापरू शकत नाही, आपण कधी डुप्लिकेट होऊ शकत नाही, आपण सेट होऊ शकत नाही, आपण कोणाबरोबर रात्री सेटिंग करू शकत नाही. किंवा आज एका वेळेस बोललं आणि रात्री त्याच्याबरोबर जाऊन म्हणतो, जाऊ द्या, विसरून जा, मला मला बोलावं लागतं. हे सगळे धंदे मी आज आयुष्यात केले नाही, याला कधीतरी करावं. सुजय विखे अतिशय स्पष्टपणे आपली भूमिका मांडतो, आजही स्पष्टपणे त्यांनी भूमिका मांडली. आमचा विरोध कोणालाही नाही, आम्हाला आमचं हक्काचं पाणी पाहिजे. ते पाईपलाईन तरी खड्ड्यात ते नंतर आली तरी होईल, पहिलं कालवणमध्ये पाणी येऊ द्या, मग आम्ही पाहू आम्हाला कसं पाणी आणायचं.
फक्त मुद्दे मिक्स नका करू. आणि मुद्दे मिक्स करायला काय मिळणार? तर जे काही शेतकऱ्यांचा तोडगा अकोल्या भागातल्या लोकांना काढायचा असेल त्यांनी काढावा. माझी कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, जे जे आपल्या जिरायत भागातले शेतकरी त्यांना नम्र विनंती आहे की कोणीही पुतळे कोणाचे जाळू नका, कारण की हा विषय पुतळे जाळून सुटणार नाही, अजून वाढेल. कोणी रस्ता रोको करू नका, कोणी कोणाच्या नावावर टीका करू नका. नाही तर गावात पुढारी भाषण करतो आणि पेपरवर त्याचं भाषण छापतात, हे करू नका बाबा. जे 500 कोटी आणण्यामध्ये फार कसर लागून गेली आणि आता ते काम करण्यामध्ये अजून कसर लागणार आहे. आपल्या सगळ्यांचं सहकार्य झाल्याशिवाय आपण हे कार्य करू शकत नाही. म्हणून आपल्याला त्यांची देखील समजूत काढावा लागेल, त्यांचा देखील विचार घ्यावा लागेल. आणि जर कुठल्याही प्रकारे शासनाने याच्यामध्ये दिरंगाई केली तर आता आपण गप्प बसायचं नाही. आपण आपलं आंदोलन जनसेवा शेतकरी मंडळाच्या झेंड्याखालीच होणार. आपल्याला कोणाच्याही आंदोलनामध्ये सहभागी व्हायची गरज नाही, कारण की त्यांची भूमिका मी तुम्हाला स्पष्टपणे मांडली. आणि जर तुम्ही आज त्यांच्याबरोबर जातात त्यांना फक्त एक प्रश्न किंवा दोन प्रश्न विचारा. 500 कोटी आणल्यानंतर त्यापैकी किती लोकांनी नामदार साहेबांचा सत्कार केला, किती लोकांनी फ्लेक्स बोर्ड, आम्ही तर GR दाखवला. अरे खासदार लोकांनी नुसतं 2000 कोटी म्हटले तर तुम्ही लगेच फ्लेक्स बोर्ड लावले. आम्ही तर GR दाखवला, आमच्या कमीत कमी पॅम्पलेट तर छापा. आम्ही कोण नाही म्हणतो, आम्हाला शेवटी भूक आहे की आमच्या लोकांनी सत्कार करावा किंवा केलेल्या कामाचं श्रेय घेण्यासाठी कोणता आनंद नाही वाटणार. पण यांची भूमिका अतिशय दुटप्पी आहे. ही समिती फक्त आणि फक्त विखेंना विरोध करण्यासाठी जन्माला आली आणि पाणी आल्यावर देखील हे आपल्यालाच विरोध करत मरत जाणार, याचा दुसरा काही मार्ग नाही. म्हणून यांच्याबरोबर तुम्हाला राहायचं असेल तर यांची भूमिका यांनी स्पष्ट करावी, यांची भूमिका, यांची प्रामाणिकता यांनी या बाबतीत दाखवावी की तुम्ही जे पैसे आणले त्यांच्यासाठी काय केलं आणि काय नाही. आणि जे काही सिंचनाचा पूर्ण बिगुल वाजवला जातो की सिंचन एवढं झालं एवढं कमी होणार, तर त्या बाबतीत मी वास्तविकता तुम्हाला अगोदर सांगितली की हे दोन्ही प्रकल्प, मग संगमनेरची पाईपलाईनचा प्रकल्प की संगमनेर शहरासाठी पाणी पुरवठा आणि अकोल्यातल्या उच्चस्तरीय कालव्याचा प्रकल्प, हे दोन्ही प्रकल्प 2004 नंतर मंजूर झाले, जे मूळ धरणाच्या आराखड्यामध्ये नव्हते. मग जर मूळ धरणाच्या आराखड्यामध्ये नसलेले प्रकल्प मंजूर झाले तेव्हा सिंचन क्षमता कमी झाली, तर मग आज शिर्डीच्या पाईपलाईन मुळे होणारी कमी क्षमतेच्या बाबतीत तुम्ही कसं काय बोलता? ही दुटप्पी भूमिका कशासाठी? तुम्ही तुमच्या भागाचा विकास पाहिला तर आम्ही आमच्या भागाचा विकास पाहत असेल त्याच्यामध्ये गैर काय?